मंगेशांना मागच्या वेळी एक मताने आपला पराभव झाला होता, जनतेने यावेळी भरभरून दिले, काय भावना आहे, काय सांगाल?
एक मताने पराभव झाल्यानंतर 9 वर्ष लोकांमध्ये जाता आलं, लोकांच्या सुखादुःखात जाता आलं आणि नंतरच्या काळामध्ये ज्यावेळेस तिकीट म्हणजे तिकीट मिळायची प्रक्रिया चालू झाली.
एक मिनिट थांबू आपण फक्त. हा बोला.
तिकीट मिळायची प्रक्रिया चालू झाली त्यावेळेस आदरणीय महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री व आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, आमदार शरददादा असतील, राम रेपाळे साहेब असतील, विकासजी रेपाळे साहेब असतील आणि असंख्य अशी लोक आहेत ज्यांच्या मदतीने मग त्यात नेताईदादा असतील, प्रसन्नांना असेल, भाऊदादा कुराडे असतील, संगीताताई वाघ असतील, अशी बरेच म्हणजे प्रत्येक भागातले लोक आहेत. आता मी प्रत्येक नाव काय घेऊ शकत नाही. आदरणीय संदीप भाऊ आहेत, अजितदादा आहेत, जयसिंग भाऊ पोटे, जीवन शेठ, खूप खूप नाव आहेत. आता मयूर पवार यांच्यासह सर्वांनी केलेली मदत, मतदारांनी ठेवलेला विश्वास आणि कार्यकर्त्यांनी केलेले कष्ट याच्या जीवा हा विजय आहे आणि हा सगळा मतदारांच्या चरणी समर्पित आहे. इथून पुढची वर्षे ही फक्त मतदारासाठी, लोकांसाठी आणि समाजासाठी राहील एवढंच. धन्यवाद.
शरददादांचा लाडका निष्ठावान कार्यकर्ता निवडून आलाय, काय सांगाल?
काय नाही, दादांसाठी काम करत असताना दादांनी मला 2 वेळेस उमेदवारी दिली. 2012ला निसर्गचा पराभव झाला, योगायोगाने अण्णाचा पराभव झाला, माझा पराभव झाला, पुन्हा आम्हा दोघांना पण संधी भेटली. या जनतेने पुन्हा आम्हाला या ठिकाणी निवडून दिले. सर्व जनतेच्या मनापासून आभार मानतो. आदरणीय शरददादा सोनवणे आणि त्याच्या संपूर्ण कार्यकर्त्यांचे, मयूरभाऊ पवार सगळं सर्वांचे मनापासून आभार.
भाऊ, काय सांगाल आजच्या या विजयाबद्दल?
आजच्या या विजयाबद्दल सन्माननीय मंगेश अण्णा असतील किंवा जयसिंग भाऊ पोटे असतील, आदरणीय शरददादांनी त्यांचा बालेकिल्ला या ठिकाणी राखला आणि पहिल्यापासून आम्ही म्हणतो तो का दादा जो काही आदेश देतील तो आम्ही पाळू. मयूर भाऊंनी तो आदेश पाळला आणि आम्ही सगळ्यांनी संघ ठेवून हा विजय कमी नाही, 7,500च्या फरकाने आदरणीय मंगेश अण्णा काकडे यांचा विजय झाला. हा सगळा विजय जिल्हा परिषद गटातल्या सर्व जनतेला समर्पित करतो आणि आदरणीय शरददादा सोनवणे यांना धन्यवाद देतो का त्यांनी आमच्या मागे ताकद उभी केली आणि मंगेशांना आणि जयसिंग भाऊंना प्रचंड मतांनी विजय मिळवून दिला.
आणि विशेष म्हणजे सीमाताई सोनवणे, ज्या खरं तर घरोघर फिरल्या माझ्यासाठी.
सीमाताई सोनवणे.
संगीताताई, सीमाताई या बऱ्याच महिला भगिनी पण होत्या, त्यात छायाताई पायमुडे, आमच्या सरपंचताई आणि बऱ्याच अशा, म्हणजे मी नाव आता काही काही माझ्याकडून राहतील, तर सगळ्या महिला भगिनींनी सुद्धा खूप असं प्रेम दिलं भावासारखं.
सरपंचताई.
अजित दादा, काय सांगाल आजच्या या विजयाबद्दल?
या विजयाबद्दल असं सांगेल काही दादा शरददादांनी जो आदेश दिला त्या आदेशाप्रमाणे सर्व शिवसैनिकांनी कष्ट केले आणि त्या कष्टाचं चीज आज या विजय स्वरूपात आलेले आहे. आणि मागच्या वेळेच्या इलेक्शनमध्ये अण्णा फक्त एक मताने पडले होते, ते पडले नव्हते, पाडले गेले होते. अशा पद्धतीची यावेळेची इलेक्शन झाली होती आणि त्या इलेक्शनचा हे स्वरूप बघून जनतेमध्ये अण्णा होते आणि जनतेने खरोखर अण्णाला न्याय दिलेला आहे, तो आम्ही स्वीकारित आहोत.
इलेक्शन जनतेने हातात घेतली पण.
100% इलेक्शन. आणि मागच्या वेळेस जरी मी पडलो होतो आदरणीय शरदराव लेंडेच्या विरुद्ध, पण शरदराव लेंडेचा यावेळेस आशीर्वाद माझ्या बरोबर आहे.